हा सामना बार्बाडोस इथे खेळला जाणार आहे, जिथे क्रिकेट वेस्ट इंडिजमध्ये सर्वात जास्त पॉप्युलर कुठे असेल तर बार्बेडसमध्ये. आणि ज्या पद्धती तिथे मी जवळजवळ 2-3 वेळेस खेळलेलो आहे. एकदा कॉमनवेल्थ टीमबरोबर, एकदा भारत संघाबरोबर. आणि ती जी जे पिच आहे ते फास्ट बॉलरकरता उपयुक्त आहे. आणि ज्या पद्धतीने आता आपली टीम फायनलमध्ये आलेली आहे, त्यांचा कॉन्फिडन्स लेवल पण चांगला प्रकारे झालेला आहे आणि कॉम्बिनेशन त्यांचं फार उत्तम प्रकारे घडलेलं आहे. तेव्हा हे जे south Africa टीम देखील आहे, त्यांच्याकडे देखील हे फास्ट बॉलर चांगल्यापैकी आहेत आणि आपल्याकडे दोन्ही प्रकारचा मुख्य गोलंदाज असल्याकारणाने फास्ट बॉलर्स पण चांगले आहेत आणि बुमरा म्हणा तो जे नंतर तुमचा स्पिनर्स आपले चांगले आहेत. तर मला असं वाटतं की एक आपला संघ, भारताचा संघ थोडा तर खेळपट्टी आहे ती चांगल्या प्रकारे तिथे बॉल उसळतो, तेव्हा फास्ट आहे ही खेळपट्टी. बॅट्समनलाही याचा उपयोग होईल आणि गोलंदाजांना, फास्ट बॉलरना याचा फायदा होईल. तेव्हा हे एक चॅलेंजिंग असा सामना होणार आहे. ते हा परफॉर्मन्स दोन्ही टीमचा होण्याची अपेक्षा आहे. आता हा सामना खरंच चुरशीचा होईल असं वाटतं आहे, कारण दोन्ही संघ हे फायनलमध्ये आलेले आहेत आणि दोघांची तसं बघितलं तर तयारी चांगल्या प्रकारे झालेली आहे. अमेरिकेतले विकेट्स तसे जरा त्यावर खेळणं अवघड जात होत होतं, परंतु ही खेळपट्टी दोघंही फलंदाजाला आणि गोलंदाजांनाही पूरक अशी आहे. तेव्हा चांगला स्कोर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मला तर वाटतं की हा सामना चुरशीचा होणार, पण भारताचं पारडं जड आहे असं मी नक्कीच एकंदर खेळ पाहिल्यानंतर सांगू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने भारताचा कर्णधार रोहित शर्मा कॅप्टनशिप करत आहेत ती म्हणजे कौतुक करण्यासारखे आहे. आणि त्याला एकंदर खेळाचं परिस्थितीजन्य ज्या पद्धतीने तो फिल्डिंग वगैरे अरेंज करतो आणि बॉलिंग चेंजेस वगैरे करतो, ते कौतुकास्पद आहे. तो एक प्लस पॉईंट आहे टीमच्या दृष्टीने, इंडियन टीमच्या दृष्टीने. आणि विशेष म्हणजे तो स्वतः आता चांगला फॉर्ममध्ये आलेला आहे. त्यांनी सुरुवात चांगली करून दिली म्हणजे त्या टीमला निश्चितच चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. तेव्हा हा अटीतटीचा सामना होण्याची शक्यता आहे.